जंगलातील प्रत्येक प्राणी हा आपल्या कोणत्या ना कोणत्या गुणांसाठी ओळखला जातो. जंगलातील एक विशाल आणि ताकदवान प्राण्यांमध्ये गजराज म्हणजेच हत्तीचा समावेश होतो. आपले विशाल शरीर व शांत आणि मनमिळाऊ स्वभावाने ते नेहमीच माणसांमध्ये आवडीने वावरताना दिसून येत आहे. असाच एक गजराजाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती समोर आलेला आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्याद्वारे चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा. तर जे मानवाला जमले नाही ते एका छोट्याशा गजराजाने करून दाखवलेले आहे. सोंडेने कचरा उचलून पेटीत टाकला आणि मनोमन आई हसू लागली. आणि हे मानवाला जमले नाही तर हे गजराजाने केले. याची मानवाला भीती वाटत नाही, कारण ते एक प्राणी आहे आणि जो आपल्या ताकदीने कुणावर विनाकारण हल्ला करत नाही. हा एक शाकाहारी प्राणी आहे. आणि दरम्यान नुकता सोशल मीडियावरती गजराजा पिल्लाचा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल झालेला आपण पाहिला आहे, ज्यात जो रस्त्यावर पडलेला कचरा साफ करताना दिसून येत आहे. स्वच्छतेसाठी आजवर अनेकांनी योजना कार्यक्रम केले, पण मानवाने स्वच्छतेला महत्त्व दिलेले नाही. अशा त्याच्या एका प्राण्याकडून स्वच्छतेचा संदेश मिळणे हा फार मोठी गोष्ट आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर.